उद्या 1 वाजता शेतकऱ्यांच्या खात्यात 4000 रुपये जमा, पहा नवीन याद्या. 19वा हप्ता. भारतीय शेतकऱ्यांच्या जीवनात नवा प्रकाश पाडणारी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 4000 रुपयांची रक्कम जमा होतात. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य प्रदान करणे, शेती खर्चाला हातभार लावणे आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी देणे हा आहे. योजनेची व्याप्ती आणि महत्त्व. महाराष्ट्रातील 25हून अधिक जिल्ह्यांमध्ये ही योजना कार्यान्वित करण्यात आलेली आहे. तसेच अहमदनगर, नाशिक, सोलापूर, सातारा, जळगाव, चंद्रपूर, नागपूरपासून ते सिंधुदुर्ग, रायगड आणि पुणे यांपर्यंत अनेक जिल्ह्यांतील शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत. विशेष म्हणजे या योजनेमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन जीवनासाठी, शेतीकामासाठी आर्थिक मदत मिळत आहे. पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे महत्त्वाची असणे आवश्यक आहे. अद्ययावत eKYC, शेतकरी ID card, Aadhaar card, bank खात्याचा तपशील आणि जमीन धारणेचे दाखले. ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया. योजनेत सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांना PM किसान पोर्टलवर जाऊन नोंदणी करावी लागेल. यासाठी खालील पावले महत्त्वाची आहेत. पोर्टलवर जाऊन नवीन नोंदणी पर्याय निवडा. आवश्यक वैयक्तिक माहिती भरा. जमीन धारणेचा तपशील द्या. बँक खात्याची माहिती जोडा. eKYC प्रक्रिया पूर्ण करा. लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे मुद्दे. eKYC अद्ययावत असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ज्या शेतकऱ्यांची eKYC अपूर्ण आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, हे लक्षात घ्या बरं तुम्ही. शेतकरी ID card आता ऑनलाईन पद्धतीने घरबसल्या मिळवता येते. बँक खाते आधार कार्डशी जोडलेले आवश्यक आहे. जमीन धरणीचे कागदपत्र अद्ययावत असावेत. तर याची ऑनलाईन नोंदणी कशी करायची आहे, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या या चॅनलवर ऑनलाईन नोंदणीच्या प्रक्रियेमध्ये व्हिडिओ लवकरच येणार आहे. तर बघूया आपण समोरचं आर्थिक लाभाचे महत्त्व काय काय आहे ते बघून घेऊ आपण. खते, बियाणे आणि कीटकनाशकांसाठी आर्थिक मदत होते. मजूर खर्चासाठी पण हातभार लागतो. शेती उपकरणे खरेदी किंवा दुरुस्तीसाठी आधार. कुटुंबाच्या आरोग्य आणि शिक्षण खर्चासाठी मदत. तक्रार निवारण यंत्रणा. ज्या शेतकऱ्यांना अद्याप निधी मिळालेले नाही, अन्य समस्या आहेत, त्यांच्यासाठी विशेष तक्रार निवारण यंत्रणा उभारण्यात आलेली आहे. PM किसान पोर्टलवर जाऊन ऑनलाईन तक्रार नोंदवता येते. टोल फ्री क्रमांकावर सुद्धा आपल्याला संपर्क साधता येतो. जिल्हा कृषी कार्यालयात प्रत्यक्ष भेट देऊन तक्रार नोंदवता येते.
किंवा अन्य समस्या आहेत त्यांच्यासाठी विशेष तक्रार निवारण यंत्रणा उभारण्यात आली आहे.
योजनेचे दूरगामी परिणाम. या योजनेमुळे अनेक सकारात्मक बदल अपेक्षित आहेत.
PM किसान पोर्टलवर ऑनलाईन टोल फ्री क्रमांक
ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना, शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणे, शेती क्षेत्रात नवीन तंत्रज्ञानाचा वापर वाढवणे, शेतकऱ्यांमध्ये आत्मविश्वास वाढवणे, सर्व पात्र शेतकऱ्यांपर्यंत योजनेची माहिती पोहोचवणे, डिजिटल साक्षरतेचा अभाव, बँकिंग सुविधांची मर्यादित उपलब्धता, कागदपत्रांची पूर्तता करण्यातील अडचण.
देऊन तक्रार नोंदवता येते. योजनेचे दूरगामी परिणाम.
पंतप्रधान किसान सन्मान निधी ही योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक समीकरणाच्या दिशेने टाकलेले आहे. पंतप्रधान सन्मान निधी योजना ही शेतकऱ्यांच्या आर्थिक समीकरणाच्या दृष्टीने टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकार शेतकऱ्यांना केवळ आर्थिक मदतच नव्हे, तर त्यांच्या स्वावलंबनाचा मार्गही मोकळा करत आहेत.
पंतप्रधान किसान सन्मान
शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक ती सर्व पावले उचलावीत आणि आपल्या शेतीला अधिक बळकट करण्यासाठी या संधीचा पुरेपूर फायदा घ्यावा.